ममतेच ओझं. ती विधवा होती, पण तिचा मेकअप इतका चांगला होता की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. ती बिंदी सोडून सर्व शृंगार करायची. संपूर्ण कॉलनीत तिची चर्चा होती. तिला एक मुलगाही होता जो नववीत होता. तिचा नवरा एका सरकारी बँकेत होता. त्याच्या मृत्यूनंतर बँकेने तिला नोकरी दिली. तिच्यात एक वेगळंच आकर्षण होतं. कॉलनीतील सर्व काकू तिला विजया काकू म्हणत असत. त्याच कॉलनीतील गोपाल ही त्यावेळी तरुण झाला होता. तो फक्त 17 ते 18 वर्षांचा होता. पण तो विजया काकूकडे पाहून प्रेम, लैंगिक संबंध व लग्न करून स्थिरावण्याचे स्वप्न पाहू लागला होता. विजया काकूच सौंदर्य पाहून गोपाल त्याचा अर्धा दिवस आरशासमोर घालवत असे आणि अर्धा दिवस विजया काकूच्या घरासमोरच्या रस्त्यावर फिरण्यात. गोपाळचे तरुण मन या बाबतीत काम करत नव्हते की समाज काय म्हणेल? जर एखाद्याला त्याच्या मनाची माहिती मिळाली तर काय होईल? त्याला कोणाचीही पर्वा नव्हती. दिवसातून एकदा विजया काकूला पाहणे हा त्याचा छंद होता. त्या दिवशी चांगला पाऊस पडला होता. गोपाल शाळेतून परतत होता. सायकलवर स्वप्नात हरवून गेल्यामुळे, चिखलामुळे पुढचा वळण किती निसरडा झाला हे त्याला कळले नाही. दुसऱ्याच क्षणी तो पुढच्या वळणावर वळताच सायकल घसरली आणि गोपाल खाली पडला. त्याचवेळी समोरून येणारी एक स्कूटरही त्याला धडकली. गोपाळचे डोके फुटल्यासारखे वाटले. रक्ताचा झरा बाहेर पडला. गोपाळला वेदनांपेक्षा या घटनेचा धक्का बसला. तो हरवला. गर्दीतून कोणीही त्याला मदत करण्यासाठी पुढे येत नव्हते. रक्त सतत वाहत होते. तेवढ्यात एक परिचित आवाज गोपाळचे नाव घेत होतं. गोपाळच्या धुसर दृष्टीला दिसते की विजया काकू गर्दीतून वेड्यासारखे धावत येत आहेत. विजया काकूने गोपाळचे डोके मांडीवर घेताच तिने त्याच्या कपाळावरून वाहणारे रक्त तिच्या तळहाताने दाबले. काकूचा रंगीत ड्रेस रक्ताने माखला होता. काकू ओरडत होत्या, अरे, कोणीतरी मला मदत करा, हा माझा मुलगा आहे, आम्हाला रुग्णालयात घेऊन जा. गोपाळला अजूनही आठवते. एक रिक्षा थांबते. लोक दोघांनाही त्यात बसवतात. काकू अजूनही त्याचे कपाळ धरून होत्या. ती त्याला छातीशी धरून होती. गोपाळला त्याच्या जखमांवर टाके घालून घरी पाठवले जाते. विजया आंटी त्याला रिक्षात घरी घेऊन जाते. गोपाळ आता ठीक आहे, पण त्याला एक गोष्ट समजत नव्हती, त्याची वासना कुठे गायब झाली? विजया आंटीने त्याला मिठी मारली तेव्हा त्याला असे का वाटले की त्याच्या आईने त्याला आपल्या मांडीवर घेतले आहे? प्रेमाची भावना कुठून आली? क्षणात त्याचा दृष्टिकोन कसा बदलला? आता तो विजया आंटीकडे मातृत्वाच्या शुद्ध भावनेने का पाहत होता? दिसत तसं नसतं, म्हणूनच मातृत्वाच्या ओझ्याखाली तो पूर्णपणे बदलला होता.